श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी आपल्या घराच्या सुख समृद्धीशी थेट जोडलेली आहे. आपण बऱ्याचदा पाहतो, आपल्या आजी, आई किंवा घरातल्या मोठ्या महिला सकाळी उठल्या उठल्या अंगणात किंवा घराच्या मुख्य दरवाजाजवळ पाणी शिंपडतात. ही फक्त सवय नसते, यामागे खूप मोठं विज्ञान, ऊर्जा आणि आध्यात्मिकता दडलेली असते. आज आपण अगदी शांतपणे, हळुवारपणे या एका छोट्या कृतीचे मोठे फायदे समजून घेऊ. नंबर 1, सकाळी पाणी का शिंपडतात? तर सकाळी पाणी शिंपडणं म्हणजे फक्त स्वच्छता नाही, तर वातावरणात सकारात्मक कंपन निर्माण करणं होय. रात्रभर घरात जमलेली नकारात्मक ऊर्जा, थकवा आणि जडपणा सकाळच्या पाण्याने धुवून निघून जातो असं मानलं जातं. यामुळे घरात ताजेपणा येतो, मन प्रसन्न राहतं आणि स्वयंपाकघरात व देवघरात एक वेगळी शांतता जाणवते. नंबर 2, उजव्या हाताने पाणी का शिंपडायचं? आपल्या शास्त्रात उजवा हात सदोगुणी मानला जातो. यातून निर्माण होणारी ऊर्जा जास्त शुद्ध आणि शांत असते. म्हणूनच पाणी टाकताना उजव्या हाताने उजवीकडून डावीकडे शिंपडण्याची परंपरा आहे. यामुळे घराच्या उंबरठ्यावर सकारात्मक ऊर्जा जमा होते. स्वयंपाकघरापासून शिंपडण्याची सुरुवात का? घराचा खरा उगम स्वयंपाकघरात असतो. घरावरची समृद्धी, आरोग्य आणि आनंद या सगळ्यांचे मूळ स्वयंपाकघरात आहे. म्हणून पाणी शिंपडण्याची सुरुवात स्वयंपाकघराच्या दारी किंवा अंगणातून केली जाते. यामुळे घरात अन्नशुद्धी निर्माण होते आणि वातावरण शांत होतं.
घराच्या मुख्य दरवाजावर पाणी टाकण्यामागचा गूढ अर्थ.
मुख्य दरवाजा म्हणजे घराचा श्वास. जशी आपण प्राणवायू घेतो, तसेच घरात ऊर्जा येते जाते मुख्य दरवाजातूनच. दररोज पाणी शिंपडलं की नकारात्मकता बाहेर राहते, घरातील वाईट शक्तींना अडथळा निर्माण होतो, लक्ष्मीचा प्रवेश सोपा होतो. आध्यात्मिक कारण.
पाण्याला आपल्या धर्मात पावन मानलं जातं. पाणी म्हणजे प्राण आणि प्राण म्हणजे ऊर्जा. सकाळी पाणी शिंपडणं म्हणजे घरातल्या देवतेला प्रणाम करून नवीन दिवसाची सुरुवात करणं. वैज्ञानिक कारण.
सकाळी पाणी शिंपडल्यानं धूळ बसत नाही, हवा थंड आणि प्रसन्न राहते. अंगण किंवा उंबरठा आर्द्र राहिल्याने बॅक्टेरिया, धूळकण आणि कीटक दूर राहतात. ही एक नैसर्गिक एअर प्युरिफिकेशन पद्धत आहे. ही कृती करायला योग्य वेळ कोणती? ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 4:30 ते 6 हा दिवसातील सगळ्यात शुद्ध काळ मानला जातो. यावेळी पाणी शिंपडणं ऊर्जात्मकदृष्ट्या सर्वाधिक प्रभावी असतं. कशी करायची पद्धत?
प्रथम उजवा हात पाण्यात बुडवावा. दरवाजाजवळ उभं राहावं. उजवीकडून डावीकडे 3 वेळा शिंपडावं. इच्छा असल्यास मंत्र म्हणावेत. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मीये नमः. शेवटी घराच्या कोपऱ्यात थोडं पाणी शिंपडावं. पाणी शिंपडताना उंबरठा स्पर्श का करतात? उंबरठा म्हणजे घराचा जीव. जिथे घराची ऊर्जा बाहेरून आत प्रवेश करते. पाणी शिंपडताना उंबऱ्याला हलकेच स्पर्श करण्यामागचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी अनिष्ट ऊर्जा अडकू नयेत. देवतांची कृपा आमंत्रित करण्याची पद्धत. घरात पाणी टाकताना शुभम भवंतु किंवा शांती शांती असे शब्द उच्चारले जातात. शब्दांची कंपनशक्ती आणि पाण्याची ऊर्जा दोन्ही मिळून घरात यश, समृद्धी आकर्षित करतात. पाणी शिंपडताना तांदूळ मिसळण्याची पद्धत. काही ठिकाणी पाण्यात 2 तांदळ टाकून उंबरठ्यावर शिंपडतात. तांदूळ म्हणजे अन्न आणि संपन्नतेचे प्रतीक. यामुळे घरात अन्नपूर्णेची कृपा कायम राहते. सकाळच्या पहिल्या किरणांबरोबर पाणी शिंपडणे. वैज्ञानिक कारण.
जेव्हा सूर्याची पहिली किरणं अंगणात पडतात आणि त्याच वेळी पाणी शिंपडलं जातं, तेव्हा जमिनीवर हलकी धूळ आणि बॅक्टेरिया लगेच नष्ट होतात. ही एक नैसर्गिक सॅनिटायझेशन प्रक्रिया आहे.
नकारात्मक ऊर्जा थांबवण्याची 3 वास्तुदिशा.
पूर्व दक्षिण, दक्षिण पश्चिम आणि मुख्य प्रवेशद्वार या तीन दिशांमध्ये पाणी शिंपडणे हे विशेष प्रभावी समजले जाते. या दिशांमधून नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात प्रवेश करू शकते. पाणी अडथळा तयार करून ती ऊर्जा घराच्या आत येऊ देत नाही.
पाणी शिंपडताना घालायचे कपडे किंवा रंग. शुद्धता आणि शांतता वाढावी म्हणून पाणी टाकताना पांढरे, पिवळे किंवा हलके रंगाचे कपडे घालणे यास सात्विक मानले गेले आहे. हे वैज्ञानिकदृष्ट्याही मनावर शांत प्रभाव टाकतात आणि दिवसाचा उगम प्रसन्न करतात. घरातील वातावरण बदलणारे 7 दिवसांचे नियम. पाणी शिंपडण्याची ही कृती सलग 7 दिवस केल्यावर घरात झोप चांगली लागणे, भांडण कमी होणे, मुलांमध्ये एकाग्रता वाढणे, वातावरणात शांतता येणे असे सकारात्मक बदल अनुभवायला नक्कीच मिळतील.
पाणी शिंपडताना कोणत्या 3 चुका करू नयेत? पाणी शिंपडताना घरात दरवाजा अर्धवट ठेवू नये. पाय ओले करून घरात प्रवेश करू नये. पाणी शिंपडताना डावा हात वापरू नये. पाणी शिंपडताना म्हणायची छोटी प्रार्थना. देवा, आजचा दिवस शांततेचा, आनंदाचा आणि समाधानाचा होऊ दे. माझ्या घरात सकारात्मकता वाढू दे आणि सर्वांना आरोग्य मिळू दे. हे शब्द घराच्या कंपनांना शांत करतात. शेवटी दरवाजात दिवा लावण्याचं कारण.
काही घरात पाणी शिंपडल्यानंतर उंबरठ्यावर छोटासा दिवा ठेवतात. दिव्याच्या प्रकाशाने पाण्याची ऊर्जा सक्रिय होते आणि घरात उबदारपणा निर्माण होतो. हा दिवा म्हणजे घरासाठी ऊर्जादायी सूर्योदय आहे. मित्रांनो, आपल्याला कदाचित ही एक छोटी कृती वाटेल, पण रोज केली तर घरात शांती, समाधान आणि आनंद वाढतो. आपली संस्कृती लहान लहान सवयीत खूप मोठी शहाणपण जपून ठेवते. आजची गोष्ट आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. बाय.